श्री स्वामी समर्थ. कोणत्या दिवशी जन्मलेली मुलं जास्त भाग्यवान असतात, तर हे आज आपण पाहणार आहोत. 1. सोमवार. सोमवार हा वार चंद्रदेवाचा आहे. या दिवशी जन्मलेली मुले चंचल असतात. त्यांचा जन्म सोमवारी झालेला आहे. ती मुले खूप बुद्धिमान असतात. त्यांचा स्वभाव खूप शांत असतो. त्यांचे बोलणे मधुर असते. ते सुख असो किंवा दुःख, त्यांचा स्वभाव शांत असतो. अशी मुले धनाच्या बाबतीतसुद्धा खूप भाग्यशाली असतात. 2. मंगळवार. मंगळवारी जन्मलेली मुले यांचा स्वामी मंगळ ग्रह असतो. या दिवशी जन्मलेली मुले खूप उत्साही व चपळ असतात. ते युद्धप्रेमी व पराक्रमी असतात. या दिवशी जन्मलेल्या मुलांवर हनुमानजींची कृपा असते. यांचा स्वभाव उदाहरणार्थ कोणतेही गरजवंत यांची मदत करण्यास पुढे असतात. ते स्वतःच्या विचारांवर ठाम असतात. त्यांचा स्वभाव असा आहे, ते आपल्या कुटुंबाची काळजी घेण्यास सक्षम असतात. 3. बुधवार. बुधवार हा दिवस गणपतीचा मानला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार बुधवारी जन्मलेल्या मुलांवर गणपतीची अखंड कृपादृष्टी असते. या दिवशी जन्मलेली मुले धार्मिक कार्य जास्त करतात. हे मुलं खूप बुद्धिमान व शांत असतात. त्यांच्या मनात तिरस्कार अजिबात नसतो. या दिवशी जन्मलेली मुले परिस्थितीनुसार स्वतःला बदलतात. हे मुले खूप मेहनती असतात. बोलण्यातही खूप हुशार असतात. त्यांच्या स्वभावामुळे लोक त्यांच्याशी जवळीक साधतात. बुधवारी जन्मलेली मुले ही प्रत्येक काम अर्धवट करतात, म्हणून त्यांना कोणत्याही कामात यश प्राप्त होत नाही. 4. गुरुवार. गुरुवारी जन्मलेल्या मुलांची राशी धनु किंवा मीन असते. यांचा ग्रह स्वामी बृहस्पती आहे. या दिवशी जन्मलेली मुले खूप बुद्धिमान असतात. ते आपल्या बुद्धीच्या आधारे खूप काही करतात. त्यांचे भविष्य उज्ज्वल असते. ते ज्ञानी व धनवान असतात. गुरुवारी जन्मलेली मुले खूप हुशार असतात व ती मुले आपल्या शिक्षणाला खूप महत्त्व देतात. 5. शुक्रवार. शुक्रवारी जन्मलेली मुले खूप हुशार व प्रतिभाशाली असतात. त्यांचा ग्रह स्वामी शुक्र आहे. हे मुले तर्कवितर्क काढण्यात पटाईत असतात. त्यांच्यात नैतिकता खूप असते. हे मुले धनवान असतात. त्यांची बुद्धी अतिशय तीक्ष्ण असते. शुक्रवार हा माता लक्ष्मीचा वार आहे. त्यामुळे यांच्यावर माता लक्ष्मीचा आशीर्वाद असतो. त्यामुळे यांना सर्व सुखसुविधा सहज प्राप्त होतात.
6. शनिवार. शनिवारी जन्मलेल्या मुलांची राशी मकर किंवा कुंभ असते. यांच्यावर शनिग्रहाचा प्रभाव असतो. ही मुले आपले आयुष्य आपल्या पद्धतीने जगतात. त्यांचा स्वभाव रागीट असतो. या दिवशी जन्मलेल्या मुलांवर कितीही संकटे आले तरी ते सहज सामोरे जातात. त्यांचा स्वभाव रागीट व गंभीर असतो. यांना समाजसेवा करायला खूप आवडते. 7. रविवार. ज्या व्यक्तींचा जन्म रविवारी होतो त्यांच्यावर सूर्यदेवतांची कृपा असते. ते नशीबवान असतात, भाग्यवान असतात आणि त्यांना दीर्घायुष्याची प्राप्ती होते. या व्यक्तींचा स्वभाव मुळातच शांत असतो आणि या व्यक्ती कोणाच्याही कामात नाक खुपसत नाहीत आणि त्यांच्या स्वतःच्या कामात सुद्धा कोणी नाक खुपसलेले आवडत नाही. ज्या व्यक्ती त्यांच्या कामात अडथळे आणतात त्यांना त्यांचा प्रचंड राग येतो. तर ही अशा प्रकारची माहिती होती. आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.